हॅलो, नमस्कार मंडळी. तर आता सुट्ट्या, मुलांना शाळेला सुट्ट्या पडलेल्या आहे आणि भरपूर असं उन्हाळाही वाढलेला आहे, गरमी खूप होत आहे. तर ह्या गरमीमध्ये मुलांच्या सुट्टीमध्ये काहीतरी थंडगार खाऊशी वाटतं मुलांना व आपल्याला. तर चला तर झटपट असं होणारं, कमी साहित्यामध्ये आणि पटकन होणारं घरच्या घरी आपण हे बनव थंडगार अशी एक रेसिपी बनवूया. रेसिपीचं नाव आहे फालुदा इटमी इटमी फालुदा मिक्स असं नाव आहे. तर फ्लेवर आहे ह्याच्यामध्ये जो पाहिजे तो आपल्याला अवेलेबल भेटतं. तर हे सगळं ह्याच्यामध्ये सर्व असतं. सब्जा असतो, शेवाळ्या असतं, परत कस्टर्ड पावडर आणि स्ट्रॉबेरी फ्लेवर वगैरे सर्व असतं याच्यामध्ये. म्हणजे जो फ्लेवर घ्यायचा तो तुम्ही स्ट्रॉबेरी फ्लेवर घेतलेला आहे. हे पॅकेट मी डीमार्टमधून आणलं होतं. तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये, किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज भेटून जाईन. तर फालुदा आहे हा, फालू इटमी फालुदा मिक्स याचं नाव आहे. तर हे मस्त असं एक लिटर दूध घेतलेलं आहे. दूधही कोणतंही घेऊ शकता. तर मी अमूलचं दूध घेतलेलं आहे एक लिटर. त्याच्यामध्ये एक पाण्याचा जो आपण नॉर्मल ग्लास असतो तो पाणी भरून घातलेला आहे. छान असं उकळू दिलं, खळखळून अशी उकळी आल्याच्या नंतर दोन ते तीन मिनटं छान उकळून घेतलं दूध. नंतर त्याच्यामध्ये तो फालुदा घातला. फालुदा घातल्यावरती शेप सात ते दहा मिनटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. आणि त्या शेवाळ्या आहे, शेवाळ्या शिजूपर्यंत आपल्याला उकळायचं आहे. जास्तीत जास्त दहा मिनटाच्या आत ह्या शेवाळ्या शिजून जातात. मस्त असं थंड करून झाल्यावर, थंड झाल्यावरती आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि फ्रीजमध्ये टोप थंड झाल्यावर म्हणजे फालुदा थंड झाल्यावर ह्याच्यामध्ये आपल्याला मस्त अशी आईस्क्रीम जो फ्लेवर आवडतो तो किंवा जो फ्लेवर फालुदाचा आहे तोच फ्लेवर जर ॲड केला तर अजून छान मस्त अशी टेस्ट येते. तर मी फालुदा होता स्ट्रॉबेरीचा, तर स्ट्रॉबेरीज फ्लेवरची आईस्क्रीम आणली होती. मस्त इथं असं ग्लासात फालुदा, थंडगार असा फालुदा काढून घेतलेला आहे आणि वरतून अशी आईस्क्रीम घातलेली आहे. तुम्हाला जर वरतून नसन घालायची तर तुम्ही पूर्ण टोपामध्ये पण एक आईस्क्रीमचा बॉक्स असतं, जेवढी आईस्क्रीम घालायची तेवढी मिक्स करूनसुद्धा घेऊ शकता, मेल्ट करून. किंवा मी लास्ट टाईम बघा तुम्हाला दाखवलं होतं तशा प्रकारे किंवा अशा प्रकारे वरतून आईस्क्रीम पण छान लागते. तर बघा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आजचा कसा वाटला मला, तुम्हाला आवडला की नाही ते पण नक्की सांगा. तुम्ही ह्याच्यामध्ये जे तुमच्याकडं हे असं तुटी फुटी असते बघा, मनुके ते बोलतात, ते सुद्धा वरतून टाकू शकता. किंवा कोणता स्ट्रॉबेरी फ्लेवर वगैरे कोणताही सिरप असेल ते सुद्धा ॲड करू शकता. तर मी तर एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवले आहे. व्हिडिओ आजचा नक्कीच आवडला असेल तर नक्कीच चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ कसा वाटला ते पण मला नक्की सांगा. मस्त असं आईस्क्रीम झालेली आहे, म्हणजे फालुदा झालेला आहे आपला. चला तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.